tilachi chikki करायची आहे तर तीळ घेतलेत सपाट वाटी आणि गूळ घेतला सपाट वाटी. थोडंसं तूप लागेल चमचाभर, नंतर आधी हे करून ठेवायचं आणि वरतून मग नंतर हे सुंठ टाकणार त्याच्यात. गुळाच्या पदार्थाला शक्यतो सुंठ छान लागते. आणि हे जायफळ किसून टाकणार. मी आता तीळ भाजायला टाकते. थोडासा मध्यमच गॅस ठेवायचा आणि तीळ भाजून घ्यायचे चटचट करून तोपर्यंत. फार पण लाल नाही करायचे आपल्याला, ते चार पाच मिनटातच भाजून घ्यायचे.
थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. खमंग असे जास्त भाजायचे नाही आहेत. एक दोन मिनिटातच हे पहा तिळाचा वास यायला लागलेला आहे. गॅसची आच बारीक केलेली आहे आणि हे तीळ आता एवढेच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस बंद.
एक चमचाभर तूप टाकते, जास्त नाहीच लागत आहे. आणि गूळ टाकते. बारीक गॅसवरच गुळ गूळ विरघळून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हा चांगला गूळ विरघळला पण पाहिजे आणि त्याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे आणि सतत हलवायचं आहे आपल्याला. हे खाली असा लागून नाही द्यायचा आपल्याला गूळ. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे यामध्ये.
बघू
हे पहा, एकीकडे आई आता पोळपाटाला तूप लावून घेते,
लाटण्याला पण लावून घेते, म्हणजे लाटायची आपल्याला चिक्की ना ती, म्हणून. हे पहा, लाटण्याला पण मी तूप लावले आणि पोळपाटाला पण लावते, म्हणजे ती चिक्की त्याच्यावर पसरता येईल.
म्हणजे ती चिकटणार नाही आपली चिक्की. एकदा का प्रोसेस झाली की हे पटपट करावं लागतं. चांगलं हलवून घ्यायचं आहे, चांगलं खालून. आणि आपल्याला आता असं मधून मधून पाक चेक करायचा आहे, पण अजून तर झालेलं नाही आहे.
गॅस बारीकच ठेवला आहे मी, मोठा केलाच नाही.
गॅसची आच बारीकच ठेवायची आहे, अजिबात मोठी ठेवायची नाही, म्हणजे मग तो गूळ पण खाली लागत नाही, नाहीतर मग ते करपट लागते चिक्की. यासाठी बारीक आच करूनच आपल्याला ही प्रोसिजर करून घ्यायची आहे. पाक झाला आहे का आता आपल्याला बघायचा आहे.
हे काय हे झालं आहे बघ, हे बघ, हे बघ वाजत आहे.
झालाय पाक. पाण्यात टाकल्यावर ते वाजलं की म्हणजे पाक झालाय. हे पाक गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये हे तीळ आता टाकून घ्यायचे पूर्ण आणि चांगलं आता हलवून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पुढची प्रोसिजर आपल्याला पटपट करून घ्यायची आहे, फास्ट करून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला साहित्य पोलपाटावर टाकून घ्यायचं आहे. हे सर्व चमच्याला राहिलेलं आपल्याला काढून घ्यायचं आणि त्याच चमच्याने आपल्याला सपाट चमच्याने किंवा वाटीने कुठल्याही असं सपाट भांड्याने ते पसरून घ्यायचे तीळ चांगले. लाटण्याने थोडंसं आता पटपट लाटून घ्यायचं. गोलाकार असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
फार जाड पण नाही, फार पातळ पण नाही करायची आपल्याला चिक्की. आता ही थोडा वेळ सुकून द्यायची आणि मग त्याच्या आधी वड्या पाडून घेऊ, कापून घेऊ.
आधी सुकण्या अगोदरच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. हवी तेवढी आप तुम्ही पातळ चिक्की करू शकता. आता आपल्याला लगेच कापून घ्यायची चिक्की.
याला गजक पण म्हणतात, पातळ चिक्कीला गजक. हे कडेचं जरासं काढून घेते.
घट्ट पाक असल्यामुळे जरा लगेच पटापट हे कापून घ्यायच्यात आपल्याला वड्या. खूप छान आणि सुबक अशी ही चिक्की होते बघा. हळदी कुंकासाठी तुम्ही पटापट अशी रेसिपी, चिक्कीची रेसिपी अशी करू शकता. खूपच छान झाली आहे.
आता हे पाच ते दहा मिनटं थोडा वेळ सुकू देऊ आपण आणि मग चिक्की काढू ते याने सुरीने.
साईड
हे बघ,
हे पण लगेच निघते चिक्की बघा. पण आपल्याला थोडंसं सुकून देऊ आपण आणि मग काढूया. झालेत आता चार पाच मिनटं झालेत चिक्कीला.
हे पहा सुटली ती.
सहजासहजी खालून निघते ती. आपण तूप लावल्यामुळे. तूप लावा, तुम्ही तेल लावा, काही लावू शकता, पण तेल लावलं तर तेलाचा वास येईल म्हणून मग आपण तूपच लावून घेतले.
हे पहा, आपली चिक्की चांगली झाली आहे. हे पहा, तुटते.
छान अशी मस्त ही कुरकुरीत चिक्की मस्त झाली आहे बघा चिक्की. हे पहा, तुम्ही बघू शकता. आणि चमक पण खूप खूप छान आलेली बघा त्याला, पाहू शकता. मस्त अशी ही चिक्की झालेली आहे. अशा पद्धतीची चिक्की तुम्ही नक्की करून बघा. यामध्ये सुंठ आणि जायफळ हे किसून टाकलं, पण तो व्हिडिओ स्किप झालेला, ते यामध्ये आलेलं नाही आहे, पण यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे टेस्ट आणखीच छान लागते या चिक्कीची. तुम्ही आमचं चॅनल nagarchi aaji अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा. अशी चिक्कीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑल म्हणून क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्हाला पुढचे आमचे रेसिपीचे व्हिडिओ कधी येतील ते कळतील.
संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा.